Saudi अरेबियातील मदिना शहर, जे मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं, तिथे Umarah यात्रेसाठी गेलेल्या तब्बल 42 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला आहे. एका डिझेल टँकरच्या धडकेनंतर लागलेल्या भीषण आगीत हे यात्रेकरू जळून खाक झाले आहेत. रविवार सोमवारच्या मध्यरात्री म्हणजेच भारतीय वेळेनुसार साधारण 1:30 वाजता सौदी अरेबियातील बदर मदिना महामार्गावर मुफरीहत नावाच्या परिसराजवळ ही घटना घडली आहे. बसमध्ये असलेले सर्व प्रवासी भारतीय नागरिक होते. ते अनेक दिवसांची पवित्र Umarah यात्रा पूर्ण करून मक्काहून मदिनाकडे परत येत होते. भरधाव वेगाने येणाऱ्या यात्रेकरूंच्या बसची समोरील बाजूने येणाऱ्या एका डिझेल टँकरला जोरदार धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की क्षणार्धात मोठा स्फोट झाला. इंधनाने भरलेल्या टँकरला धडकल्यामुळे बसने काही सेकंदात पेट घेतला आणि बघता बघता ती आगीच्या रौद्र रूपात जळून खाक झाली. अपघात झाला तेव्हा बसमधील बहुतांश प्रवासी थकव्यामुळे शांतपणे झोपले होते. अनपेक्षितपणे झालेल्या या स्फोटामुळे आणि अचानक लागलेल्या आगीमुळे त्यांना सावरण्याची किंवा बाहेर पडण्याची कोणतीही संधी मिळाली नाही. प्राथमिक माहितीनुसार या भीषण अपघातात बसमधील तब्बल 42 भारतीय नागरिकांचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. मृतांमध्ये प्रामुख्याने तेलंगणा, हैदराबाद येथील रहिवासी मोठ्या संख्येने असल्याची माहिती देखील समोर येत आहे. या प्रवाशांमध्ये 20 महिला आणि 11 लहान मुलांचा समावेश असण्याची शक्यता आहे. संपूर्ण कुटुंबाची कुटुंब या अपघातात नष्ट झाली आहेत, ज्यामुळे हैदराबाद आणि तेलंगणातील अनेक कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामुळे बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मृतदेह इतके विद्रूप झाले आहेत की त्यांची ओळख पटवणे अत्यंत कठीण काम झाले आहे. स्थानिक सौदी प्रशासनाने अपघाताच्या ठिकाणी तातडीने मदत कार्य सुरू केले आहे, परंतु अधिकृतपणे मृतांच्या संख्येला दुजोरा देण्यात आला नाही. टूर ऑपरेटरनी सुरुवातीला 10 मृत्यूंची अधिकृत माहिती दिली आहे, मात्र यामध्ये जवळपास 42 जणांचा समावेश असावा अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी तातडीने शोक व्यक्त केला. त्यांनी घटनेची गंभीर दखल घेत सरकारी अधिकाऱ्यांना तात्काळ हालचाल करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मृतांची ओळख पटवण्याची आणि त्यांच्या कुटुंबियांना शक्य ती सर्व मदत करण्यासाठी उपाययोजना करण्याचे सांगितलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृतांच्या कुटुंबियांना माहिती आणि आवश्यक मदत त्वरित मिळावी यासाठी कंट्रोल रूमची स्थापना करण्यात येणार आहे. तेलंगणा सरकारने सौदी अरेबियातील भारतीय दूतावासाशी समन्वय साधण्याचे आदेशही दिले आहेत, जेणेकरून मृतदेह मायदेशी परत आणण्याची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करता येईल. सध्या भारताचे दूतावास, सौदीतील नागरी संरक्षण दल आणि स्थानिक बचाव पथके युद्धपातळीवर काम करत आहेत. मृतांची संख्या आणि ओळख निश्चित करणे, जखमींवर उपचार करणे आणि या सर्व प्रक्रियेत भारतीय कुटुंबांना मदत करणे यावर दोन्ही देशांचे अधिकारी समन्वय साधत आहेत. 42 निष्पाप जीव, ज्यात लहान मुलांचाही समावेश आहे, एका क्षणात आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या घटनेमुळे मोठी हानी झाली आहे. आता सरकारी यंत्रणांनी तातडीने मृतांची ओळख पटवून त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं हीच या घटनेतील सर्वात मोठी प्राथमिकता आहे.